तुम्हारी शरण में तांबडे बाबा, मेरे बाबा तांबडे बाबा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तांबडे बाबा फेम मिलिंद शिंदे यांनी दिली आनंदाची बातमी. दहा वर्ष लागली स्वप्न पूर्ण व्हायला. शिक्षण ही अशी संपत्ती आहे जी आपल्याकडून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही असं म्हटलं जातं. शिक्षण घेण्याची जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट त्यामध्ये अडथळा ठरू शकत नाही. त्यासाठी फक्त जिद्द आणि इच्छाशक्तीची गरज असते. अनेकदा आर्थिक परिस्थितीमुळे, काही अडचणींमुळे अनेकजण अगदी वयाच्या पन्नाशीतही शिक्षण घेतात. अशाच प्रकारे मराठी प्रसिद्ध अभिनेते मिलिंद शिंदे यांनी त्यांचं शिक्षणाचं स्वप्न पूर्ण केलं आहे. वयाच्या पन्नाशीत या अभिनेत्यांनी डॉक्टरेट पदवी मिळवलेली आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते मिलिंद शिंदे यांनी आपल्या उत्तम अभिनय कौशल्याने प्रत्येक भूमिकेची छाप प्रेक्षकांच्या मनावर पाडली. नुकतीच त्यांना पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. आपल्या अधिकृत फेसबुक अकाउंटवरून पोस्ट शेअर करत मिलिंद शिंदे यांनी आनंदाची बातमी शेअर केली. दरम्यान मिलिंद शिंदे यांनी परफॉर्मिंग आर्टमध्ये विजय तेंडुलकर यांच्या नाटकातील स्त्री भूमिका या विषयावर PhD केलेली आहे. आता तुम्ही मला doctor मिलिंद शिंदे म्हणू शकता असं म्हणत त्यांनी आनंद भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांच्या जीवनातील एक अभिमानाचा क्षण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मिलिंद शिंदे यांनी आजवर अनेक भूमिका गाजवल्या. चित्रपट असो की मालिका, त्यामधील भूमिकांमध्ये त्यांनी केवळ शारीरिक हालचाली किंवा चेहऱ्यावरील हावभावांच्या जोरावर अभिनयाचे रंग भरले आहेत. छोट्या पडद्यावरील तू तिथे मी, देवमाणूस यासारख्या मालिकांमधील त्यांनी केलेल्या कामाचं आजही कौतुक होतं. झुलवा, ती फुलराणी, कथा अरुणाची यासारख्या लक्षवेधी नाटके आणि नॉट ओन्ली मिसेस राऊत, नटरंग, पारध अशा अनेक चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. तांबडे बाबा या कॅरेक्टरमुळे प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत झालेले अभिनेते मिलिंद शिंदे यांनी वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय. स्वप्न एकदा उराशी बाळगली की ती पूर्ण केल्याशिवाय माणूस शांत बसत नाही. तांबडे बाबा या भूमिकेमुळे आजही प्रेक्षकांच्या लक्षात असलेले अभिनेते मिलिंद शिंदे यांच्या बाबतीतही असंच काही घडलं. मिलिंद शिंदे यांची तू तिथे मी मालिकेतील तांबडे बाबा ही भूमिका प्रचंड गाजली. त्याचबरोबर त्यांनी झुलवा, ती फुलराणी यासारख्या दर्जेदार नाटकात कामही केलं. त्यांच्या सिनेमातील भूमिका देखील विशेष गाजल्या. नटरंग, पारध, नॉट ओन्ली मिसेस राऊत यासारख्या सिनेमातील त्यांच्या भूमिकेचं वेळोवेळी कौतुक झालेलं आहे. मिलिंद शिंदे अभिनेता, दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता आहेत. त्यांनी मराठी, कन्नड आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. गिरीश कर्नाड यांच्या हिंदी टेलिव्हिजन मालिका आणि कन्नड चित्रपटामधून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली आहे. नटरंग या मराठी चित्रपटातील त्यांच्या भूमिकेसाठी ते प्रसिद्ध आहेत. मराठी चित्रपटांमध्ये अभिनय, दिग्दर्शन आणि निर्मिती त्यांनी केलेली आहे.
मिलिंद शिंदे यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे सत्तर रोजी अहिल्यानगर येथे झाला आहे. झी मराठीवरील तू तिथे मी मालिकेत विचित्र पण धोकादायक दादा होळकरांची भूमिका साकारणाऱ्या मिलिंद शिंदे यांनी त्यांच्या विनोदी संवादासह सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, ज्यामध्ये तुटपुंजे इंग्रजीही मिसळलं होतं. मिलिंद अभिनय क्षेत्रात नवीन नाही आहेत, परंतु दादा होळकरांच्या भूमिकेने त्यांना एक अभिनेता म्हणून निश्चितच ओळख मिळाली. मिलिंद शिंदे मूळचे अहमदनगरचे, म्हणजेच आत्ताचे अहिल्यानगर. शालेय जीवनापासून अभिनयाची आवड असणारे मिलिंद अभिनेता म्हणून चांगले नावारूपास आले. मिलिंद यांनी दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा, पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमधून अभिनय तसेच दिग्दर्शनाचे धडे गिरवले आहेत. अभिनेता म्हणून नावारूपास आल्यानंतर मिलिंद दिग्दर्शकही बनले. नाच तुझंच लगीन हाय हा मिलिंद यांनी दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट होता. एक अभिनेता म्हणून स्थिरस्थावर झाल्यानंतर दिग्दर्शनाकडे वळल्याबद्दल मिलिंद यांनी सांगितलं की, मुळात मला दिग्दर्शनाची खूप आवड होती. मी मूळचा नगरचा असल्यामुळे तेथील सर्वजण मला दिग्दर्शक म्हणून ओळखतात. काही नाटकांचं दिग्दर्शन मी केलेलं आहे. एफ टी आयमध्ये एक वर्षाचा दिग्दर्शकाचा बेसिक कोर्स शिकलोय. परंतु इथे आल्यानंतर मला माझं नाटक मिळालं. वामन केंद्रे यांचं ती फुलराणी हे माझं पहिलं नाटक. या नाटकानंतर गजेंद्र अहिरेंचा नॉट ओन्ली मिसेस राऊत हा सिनेमा केला. त्यानंतर सगळे मला कलाकार म्हणून ओळखू लागले आणि एकापाठोपाठ एक ऑफर मिळू लागल्या. त्यामुळे दिग्दर्शनाची आवड थोडीशी बाजूला सारावी लागली होती. मुळात माझा पिंडच दिग्दर्शनाचा आहे. मात्र अभिनय ही माझी मुख्य बाजारपेठ आहे. तिला मी कधीही विसरू शकत नाही. पहिलं प्राधान्य मी अभिनयालाच देतो. मात्र मला माझ्या सिनेमासाठी चांगला निर्माता मिळाल्यामुळे माझं दिग्दर्शक व्हायचं स्वप्न पूर्ण झालं. त्यामुळे मी चित्रपट दिग्दर्शक बनलो. तब्बल दहा वर्षांपासून चित्रपटाचा विचार माझ्या मनात होता. सिनेमाचे ड्राफ्टही खूप आधी तयार करून ठेवले होते, असं मिलिंद आवर्जून सांगतात. नाच तुझंच लगीन हाय या चित्रपटात स्वतः मिलिंद यांनी काम केलेलं आहे. एफ टी आयच्या कलाकारांनीही त्यात भूमिका साकारल्या आहेत. सिनेमाबद्दल सांगताना मिलिंद म्हणतात, चित्रपटाची कथा स्मशानभूमीत काम करणाऱ्या कुटुंबाभोवती फिरणारी आहे. त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी अतिशय गंभीर असते. कठीण परिस्थितीला हे कुटुंब कसं तोंड देतं, समाजाबद्दल त्यांची मानसिकता काय तयार होते, हे या चित्रपटाचं कथासूत्र आहे. मिलिंद शिंदे यांचा राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त बाबू बँड बाजा हा सिनेमादेखील प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटाला सर्व स्तरातून पसंतीची पावती मिळाली. डोंबारी या सिनेमात मिलिंद डोंबाऱ्याच्या भूमिकेत दिसले होते. घाणवट चित्रपटाबद्दल मिलिंद म्हणतात, घाणवट या चित्रपटामध्ये पारधी समाजावर प्रकाशझोत टाकण्यात आलेला आहे. कर्जापायी बायकोला गहाण ठेवणाऱ्या व्यक्तीची भूमिका मिलिंदने या सिनेमात साकारली होती. या सिनेमात मिलिंद यांच्याबरोबर अदिती सारंगधर झळकल्या होत्या. नायकाबरोबर खलनायकाच्या रूपात मिलिंदचं दर्शन घडलं.
ईश्वरी या मराठी सिनेमामध्ये सावकाराची ग्रे शेड असलेली भूमिका त्यांनी साकारली होती. याशिवाय हिंदी सिनेमातही व्हिलनच्या भूमिकेत ते झळकले होते. विनोदी भूमिकांपेक्षा गंभीर धाटणीच्या भूमिका करण्यावर मिलिंद यांचा भर जास्त असतो. रंगभूमी असो, छोटा पडदा किंवा मोठा पडदा, सगळ्या माध्यमांमध्ये मिलिंद यांनी साकारलेल्या भूमिका गंभीर धाटणीच्याच आहेत. मोठ्या पडद्यावर आपल्या अभिनयाची छाप पाडल्यानंतर पुन्हा एकदा छोट्या पडद्याकडे वळण्याचा त्यांनी विचार केला. झी मराठीवरील तू तिथे मी या मालिकेत दादा होळकर यांच्या विचित्र पण धोकादायक व्यक्तिरेखेने मिलिंद शिंदे यांनी विनोदी संवादाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. आज आपण त्यांच्या कारकिर्दीबद्दल थोडक्यात जाणून घेत आहोत. मिलिंद शिंदे यांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही या व्यवसायात कसे आलात? त्यावर ते म्हणतायत, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवमध्ये कधीतरी एन एस डीमधून परतल्यानंतर मी नेमकं काय करावं याचा विचार करत होतो. त्यावेळी मी विचार करत होतो की माझ्या लुकमुळे मला पोस्टमन, चहा विक्रेता किंवा पानवाल्याची भूमिका मिळेल. म्हणून मी नगरला परतलो आणि बँका आणि एम एस ई बीसाठी त्यांच्या स्पर्धांमध्ये रंगमंचावरील नाटकांचं दिग्दर्शन करू लागलो आणि माझ्या उदरनिर्वाहासाठी पैसे कमवू लागलो. शेवटी मला मुंबईला जायचं होतं. माझ्या गावातील दोन आमदार राजू वांझाळे आणि बाळासाहेब थोरात यांनी मला मुंबईला बोलावलं आणि राहण्याची व्यवस्था केली. पण मी नगरमध्ये असताना बीडमध्ये सरकारी अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या माझ्या वडिलांना बंगळुरूहून श्री गिरीश कर्नाड यांचा फोन आला आणि त्यांनी त्यांना संपर्क साधण्यासाठी मला संदेश पाठवण्याची विनंती केली. त्या काळात मोबाईल नव्हते, पण पेजर चालू होते. म्हणून माझ्या वडिलांनी संदेश पाठवला. जेव्हा मी गिरीश कर्नाड यांच्याशी करार केला तेव्हा त्यांनी मला बंगळूरला यायला सांगितलं. त्यांनी मला ते बनवत असलेल्या एका कन्नड चित्रपटात भूमिका करण्याची ऑफर दिली आणि मग त्या पैशातून मी पुण्यामध्ये two B H K flat खरेदी केला. मिलिंद यांना विचारण्यात आलं, तुमच्या कारकिर्दीची सुरुवात कन्नड चित्रपटातून झाल्यानंतर तुम्ही मराठीत कामाला कधी सुरुवात केली? ते म्हणतात, गिरीश कर्नाड यांच्याकडचं काम पूर्ण झाल्यानंतर मी पुण्यात आलो. एफ टी आय आयमधून एक वर्षाचा कोर्स केला. पण तो कोर्स पूर्ण केल्यानंतर पुन्हा एकदा तोच प्रश्न मला सतावू लागला. म्हणजे मी कोणत्या प्रकारच्या भूमिका कराव्यात हा प्रश्न होता तो. त्यानंतर मला अमृता सुभाषचा फोन आला. तेव्हा मी द्विधा अवस्थेत होतो. त्यावेळी वामन केंद्रे यांच्या फुलराई नाटकात अमृता काम करत होत्या आणि म्हणूनच त्यांनी मला विचारलं की नाटकात तिच्या वडिलांची भूमिका साकारणार का? त्यांना माहीत होतं की मी ती भूमिका अशा आवाजात करेन ज्याला एका गायक कलाकाराची आवश्यकता आहे. गजेंद्र आहिरे यांनी हे नाटक पाहिलं आणि मला आश्वासन दिलं की ते त्यांच्या चित्रपटात मला योग्य भूमिका देतील. त्यांनी ते वचन पाळलं आणि तो चित्रपट होता नॉट ओन्ली मिसेस राऊत, ज्याने मला सर्वोत्कृष्ट सहाय्यक आणि सर्वोत्कृष्ट पदार्पणातील अभिनेत्याचा पुरस्कार मिळवून दिला. तेव्हापासून या क्षेत्रातील माझा प्रवास सुरळीत सुरू झाला. योग्य वेळी भेटलेल्या या सर्व लोकांचा मी मनापासून आभारी आहे. अमृताला नेहमी सांगतो की तिच्यामुळे मी मुंबईत आलो आहे. गजेंद्र आहिरे यांच्यासोबत मी बारा ते पंधरा चित्रपट केले आहेत.
गिरीश कर्नाड यांच्यासोबतचा तुमचा अनुभव कसा होता? यावर ते म्हणतात, काही लोक जन्मतः महान असतात. श्री गिरीश कर्नाड हे त्यापैकी एक आहेत. मी उमा कुलकर्णी यांनी लिहिलेल्या कर्नाड यांचे भाषांतरित चरित्र खेळता खेळता आयुष्य वाचले होते आणि जेव्हा मी त्यांना प्रत्यक्षात भेटलो तेव्हा मला ते अगदी तसेच आढळले. ते खूप छान मराठी बोलतात. मराठी टीव्ही मालिका आणि चित्रपटांमधील तुमच्या भूमिकांबद्दल काय सांगाल? यावर ते म्हणतात, मी सुमारे वीस ते बावीस मालिका केल्या. त्यापैकी प्रमुख म्हणजे वादळवाट, अग्निहोत्र, तू तिथे मी अशा अनेक मालिका आहेत. चित्रपट म्हणजे बाबू band baja varat, जाऊ तिथे खाऊ, नटरंग, पारध, बयो हे चित्रपट होते. चित्रपटावरील माझ्या अनुभवाबद्दल सांगायचं झालं तर एका चित्रपटाच्या प्रकल्पात सहभागी होण्यासाठी सुमारे सहा ते आठ महिने लागतात, ज्यामध्ये पोस्ट प्रॉडक्शनचाही समावेश असतो. माझं मूळ ठिकाण बीड लक्षात घेता या ठिकाणाहून मला असे अभिप्राय येतात की यापैकी बरेचसे चित्रपट तिकडे प्रदर्शित होत नाहीत आणि म्हणूनच टेलिव्हिजनमध्ये मी काम करण्याचा निर्णय घेतला, ज्याद्वारे मी महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचतो. दादा होळकरांच्या भूमिकेबद्दल म्हणायचं झाल्यास माझी व्यक्तिरेखा माझी स्वतःची नाही, माझा लेखक चिन्मय मांडलेकर त्या भूमिकेतून बोलतोय. खरं तर माझ्या दिग्दर्शकाने मला अभिनय करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे आणि त्यामुळे मी निश्चिंत आहे. येणाऱ्या काळात तुम्ही स्वतःला कुठे पाहता? यावर मिलिंद म्हणतात, मी माझ्याकडून सर्वोत्तम कामगिरी करण्यासाठी कठोर परिश्रम करत आहे, जेणेकरून माझ्या कुटुंबातील तरुण सदस्यांनी अभिमानाने म्हणावे की हा चित्रपट माझ्या काका किंवा वडिलांनी केला आहे. पुढच्या पिढीने म्हणावे की मिलिंद शिंदे यांनी साकारलेल्या भूमिका मला करायच्या आहेत. लोकांनी मला माझ्या अभिनयासाठी लक्षात ठेवावं अशी माझी इच्छा आहे. मी संख्येपेक्षा गुणवत्तेवर जास्त लक्ष देतो. मी अशा चित्रपटात काम करण्याच्या प्रयत्नात आहे जेणेकरून मी प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकेल आणि त्यांना नेमकं काय सांगायचं आहे ते सांगू शकेल. मिलिंद शिंदे यांनी शेअर केलेली ही आनंदाची बातमी ऐकून चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छा आणि कौतुकाचा वर्षाव केला आहे. त्यांचे गाजलेले चित्रपट म्हणजे श्यामची शाळा, शासन, Swami public limited, touring talkies, Babu band Baja, नटरंग, पारध, जाऊ तिथे खाऊ, मिसेस राऊत, डोंबारी. तर गाजलेल्या मालिका म्हणजे तू तिथे मी, वादळवाट, अग्निहोत्र, गंध फुलांचा गेला सांगून. मिलिंद शिंदे म्हणतात, माझ्या कामगिरीसाठी लोकांनी मला लक्षात ठेवावं असं मला वाटतं. मिलिंद शिंदे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.